नमस्कार, आज आपण करतोय कोबीच्या पानांची भजी. त्यासाठी आपण एक वाटीभर बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड केलं, एक चमचा गच्च भरून तांदळाचं पीठ आणि त्यानंतर म्हणजे पोह्यांचा चमचा आणि त्यानंतर त्यात मीठ ॲड केलं आहे. छान असं एकत्र करून घ्यायचं आणि यामध्ये पाणी ॲड करून एवढ्याच साहित्यामध्ये आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता हे जी याची कन्सिस्टन्सी थोडी घट्टच असते, कारण ते पानांना व्यवस्थित कोट व्हायला हवं आहे कोबीच्या पानांना. कोबीच्या पानं पाहू शकता, वरची जी टोपी असते गोलाकार भाग कोबीचा, देठाकडचा नाही, कोबीचा जो वरचा भाग असतो तो अलगद कापून घ्यायचा आणि पाहू शकता आपल्याला पातळ पानं सगळी सुटी सुटी करून घ्यायची. छान असे आपल्याला पातळ पानं मिळतात कोबीची गोलाकार भजीच्या, आपल्या बटाट्यांची आपण जसे काप करतो तशी आपल्याला पानं मिळतात. ते छान सुटे सुटे करून ते छान कोट करून घेतलं त्याला पीठ आणि आता आपण गरम तेलामध्ये ते भजी सोडून घेणार आहोत. भजी सोडल्यानंतर पाहू शकता अशी छान टम्म फुगतात आणि खायला देखील खूप छान लागतात. मध्यम आचेवर तळून घ्यायची म्हणजे आतली पानं देखील छान शिजतात. Thank you.